बघा, ही बाटली आहे आणि या बाटलीत पीठ टाकून असा बोईच मासं पकडतात. ही पद्धत भारी आहे.
बाटलीन पीठ आहे, आम्ही आता टाकू, बघू भेटला तर भेटला बोल.
आला गेला. बघ आला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर असाच रिक्षाने प्रवास करत होतो तर समोरच बघताव पिठाशी मासं पकडतात, म्हणजे बाटलीमध्ये पीठ टाकून बोईट मासं पकडतात. ही पद्धत आहे ना, ही एकदम सोपी पद्धत आहे मासं पकडायला. तर बघा समोरच आहेत पोरा, ती कशी बाटलीद्वारे मासं पकडतात, म्हणजे ये बोईट मासं. तर ही पद्धत आहे ना, ही पद्धत एकदम सोपी आहे. म्हणजे बाटलीमध्ये टाकायचं असते पीठ आणि बाटलीमध्ये छोटा दगड टाकायचा आणि तीच बाटली पाण्यामध्ये टाकून घ्यायची आणि त्याच्यात ते मासं जातात, म्हणजे बोईट मासं. पीठ खावायला गेलं ना खरे आतमध्ये फसून जातात. तर हीच पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर चला, तर आता आपण पोचलो फुंडा ब्रिज जवळ. ही बघा पुलावरशी पकडतात ते बोईस मासं. सुरुवात तर केलेली आहे आई, बघूया आता किती भेटतात ते बोईस मासं पिठावर. बघा ही खाडी आहे आणि यो पूल, आणि या पुलावरून टाकतात ते बोईस मासकाराला बाटलीशी बाटल्या.
बोला ना हात तर बघा गाईस, आम्ही बोईटा पकडायला आलेलो आहे.
तुझा शर्ट फाटलाय भाई, राहून दे राहून दे, घे चालतंय.
वाटून द्या.
बघा पद्धत बघा यांची, पीठ टाकतात बाटलीन आणि बाटली टाकतात पाण्यात.
बघा जा अंजा घशी अंजा आटा
डेली येताव का भाई?
मग आज साऱ्या सुट्टेवर यावाचा
आपण साथ चल रे मेरे को अकेला जब
बाटली.
लोकेशन आहे बघा फुंडा ब्रिज, गावाच्याच जवळ.
गावात चाललो. हा.
हा ते येत नाही.
तो बघ गरवतंय तिकडं.
तावा पीठ आणायचं आहे, तावा येते.
बघा ही बाटली आहे आणि या बाटलीत पीठ टाकून असा बोईच मासं पकडतात. ही पद्धत भारी आहे.
क्या बाटलीन पीठ आहे, आम्ही आता टाकू, बघू भेटला तर भेटला बोल. येऊ टाकलाय,
येईल काय बोईस?
येईल.
येईल बोललाय. इकडे यो भाई आहे. भाई कधी गवला?
नाही ना, आता आलोय.
आता चला. कुंड्याचं काय बोकर विडा? कुंडा बघ, टाइमपास म्हणून आलाय.
असा टाइमपास आलो.
आता टाकली बाटली.
एकटी मारतोय का?
बघू. हे बघा काढला.
कारलास काय रे? दाखव.
हे बघा गाईस, कसला डेंजरस आहे आमचा छोटूसा का.
फरारते निसता फरारते. खाली कर, खाली कर.
हे बघा.
बोललास पण कारलास रे. लय भारी. यो बघ पहिला चाललाय पितुक बोईट. कसला आहे बघ. आला काय रे?
पहिल्यांदा.
यो बघ आला.
होईल.
बोईट बोईट आला बघ.
दोन आलं बघ.
दोन दोन.
ती दोन. बाबा मस्त.
दोन आलं.
दोन पहिल्यांदाच आलं का भाई?
पहिल्यांदा दोन.
पहिल्यांदाच दोन बोलता आलं.
जा जा पीठ आणतो तो.
लय भारी साईज आहे बघ ना.
ते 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 दुकानावरची नाही, ते ते बघ बोलतो कसं त्याच्या इथून आणतात बोल 10
यो मग कशी आला ना, यो आता आला.
भेटले वगैरे झटका मारते का?
एकदम सोपी पद्धत आहे.
तो दे.
लाईक नाही ते रे.
यो एक कारला बघ.
नॉर्मल पिठावर पण येतात.
हा, फक्त पिठू सकाळी फक्त बस.
बघ याने एक कारला,
हे बघा गाईस, कवटांची नुसती कवटांची.
याने पण एक कारला. भाईचा काम 25. काय भाई 25 काम ना भाकरीचा पीठ.
बाकीचं बाकीचा.
बघा पितका कशी करतात. बोईस मसाला बोईट.
डेंजर एक नंबर.
बाबू खुश आहे जाम.
नाही नाही, मी पकडतो. मग मी चाललेलो. मत कल नहीं जाने का. डेंजर एक नंबर काम बघा गाईस.
हे पांढरा, हे पांढरा, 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 पांढरा,
2 मिनिटं बाजू. आता आम्ही नाही बांधणार, तुम्ही स्वतः स्वतःचा बांध.
पांढरा. हा, पांढरा
ओय थांब. 2 मिनिटं सोड.
तुझं पोरे रस्त्यावर पाडत आलाय, रस्त्यावर पडलेला आहे.
तशी अशी करा. जा.
बघा गाईस, हे बघा पीठ टाकलंय
जा, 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 जा.
हम्म.
आणि याला हलवाचा.
जा, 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 असं घेऊन जा. असं दे जा.
हे बघा आम्ही युट्यूब वरून शिकलेलो आहे ह्यो. याला फक्त आम्हाला येऊ नाही.
जा, जा, असं, जा, जा, 5 मिनिटं जा.
यो पाणी टाकलाय.
बघा कशी पिठाद्वारे काढतात ती बोईस मास, म्हणजे बोईट पितका बोलतो. बाटलीच्या साहाय्याने पितका.
मग मग मग
बाटल्या टाकलेल्या आहेत. ते पीठ खावाला बाटलीमध्ये आतमध्ये नेतात.
आला. नाही नाही, पडला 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 पडला.
पडला काय ते पिठावर येताना आतमधीन ते बाटलीन आतमधीन गेला ना तरी आतमधीन फसतंय.
चल देखते थे क्या.
बघा पद्धत एकदम सोपी आणि साधी. बाटलीच्या साहाय्याने बोईस मासे पकडणे. बाटलीत टाकायला लागते तो पीठ आणि तोच पीठ खावायला येतात ते बोईस मासे, म्हणजे बोईट पितका. हे बाटलीमध्ये जाताना आणि फसतात.
पण असता येत तर तुला काय येणार?
छोटी मंडळी आहे इकडं. आणि ह्यो एक दादूस आहे, यो दादूस माहीर आहे बोईस मासे करण्यात.
जात नाही बाबा, जा रे.
गया गया.
गेलाय. ये पकड, ये पकड, असा पकड. हा तो हिलायगा तू.